नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 19/12/2023ला सोयाबीनला मिळालेले जिल्हा निहाय दर खालील बाजार समित्यामध्ये आहे. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती, आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 4676, जास्तीत जास्त दर 4725 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती, आवक 89 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4810 आणि सर्वसाधारण दर 4739 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती, जात पिवळा, आवक 162 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4735 आणि सर्वसाधारण दर 4680 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती, जात पिवळा, आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4775 आणि सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती, जात लोकल, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 5011 आणि सर्वसाधारण दर 4805 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती, जात लोकल, आवक 6105 क्विंटल, कमीत कमी दर 4550, जास्तीत जास्त दर 4660 आणि सर्वसाधारण दर 4605 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती, जात पिवळा, आवक 323 क्विंटल, कमीत कमी दर 4475, जास्तीत जास्त दर 4740 आणि सर्वसाधारण दर 4607 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती, जात पिवळा, आवक 3869 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 4805 आणि सर्वसाधारण दर 4690 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती, जात लोकल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 4010, जास्तीत जास्त दर 4010 आणि सर्वसाधारण दर 4010. जालना बाजार समिती, जात पिवळा, आवक 4209 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4925 आणि सर्वसाधारण दर 4775 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 19/12/2023ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती, आवक 6105 क्विंटल, जालना बाजार समिती, आवक 4209 क्विंटल, अकोला बाजार समिती, आवक 3869 क्विंटल, कारंजा बाजार समिती, आवक 3000 क्विंटल आणि मूर्तिजापूर बाजार समिती, आवक 2100 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 18/12/2023ला एकूण आवक होती 48,552 क्विंटल आणि आज दिनांक 19/12/2023ला एकूण आवक आहे 38,821 क्विंटल, म्हणजे एकूण 9,731 क्विंटलने आवक आपल्याला इथे कमी झालेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 18/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 19/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5180 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे 180 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे आज रोजी वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.